सर्व मित्रांना नमस्कार, जय शिवराय. आज आपण एक नवीन विषय घेऊन आलेलो आहोत. विषयाचं नाव आहे aurangzeb कृत फतवाए आलमगिरी. आता हे फतवाए आलमगिरी काय आहे, तर औरंगजेबाच्या कारकिर्दीमध्ये त्याने काढलेल्या सर्व फतव्याचं एकत्रीकरण म्हणजे फतवाए आलमगिरी आहे. हिंदूंवर कसा कसा अत्याचार झाला याचं जिवंत उदाहरण म्हणजे हे फतवाए आलमगिरी आहे. नक्की काय आहे फतवाए आलमगिरीमध्ये आणि मानव समाजावर केलेल्या अत्याचाराचा विद्रूप कळसच आहे. आणि असा aurangzeb कुठल्याही मानव समुदायाचा आदर्श असू शकतो का? आणि आपले मत औरंगजेबाबाबत काय आहे हेही मला नक्की सांगा. मला हेही मत जाणून घ्यायला आवडेल. मी कॉमेंटच्या माध्यमातून आपल्या मनातील विचार जाणून घेण्याचा प्रयत्न करेन. अजून एक आपल्याला इतिहासातून काय माहिती हवी आहे तेही कळवा. आपला राजा महाराज व आपले राजा महाराज हे चॅनल आपण सबस्क्राईब करता, त्याला शेअर करता, वेळोवेळी त्याला लाईक करता, मला आपला फार अभिमान वाटतो. चला तर आता आपण विषयाला हात घालू. फतवाए आलमगिरी हे पुस्तक बनवायला दोन लाख रुपये खर्च आला असे या पुस्तकात नमूद आहे. aurangzeb सुन्नी हनामी पंथाचा उपासक होता, म्हणजे तो शिया समुदायाचा जाणून बुजून द्वेष करणारा होता. म्हणूनच त्याने कुतुबशाही, आदिलशाहीचा नाश केला. हेही आपल्या प्रेक्षकांनी लक्षात ठेवायला पाहिजे. प्रेक्षकांनी हे लक्षात ठेवावं की औरंगजेबाचे धार्मिक धोरण किती कट्टर आहे. इस्लामी सत्तेचा वापर इस्लामच्या प्रचारासाठी करण्याचे त्याने स्वयंघोषित उद्दिष्ट होते. म्हणून त्याने आपल्या समुदायाला फक्त ताकीद दिली होती की तुम्ही माझ्या मताप्रमाणे वागा, अन्यथा तुम्हाला शिक्षा झाल्याशिवाय पर्याय नाही. या अशुहा अलाथीन अमानुला ततर विथु अल काफिराना अवलिय मिन दुनियाल मुमिनाना अतुरदुना अनताज अलू लिल्लाही अलैकुम सुलतान मुबिनान. म्हणजे या इस्लामच्या मुसलमानांनो काफिरांशी मैत्री करू नका, जेणेकरून अल्लाह तुमच्या विरुद्ध पुन्हा गुण गुन्हा नोंद करेल आणि जो असा गुन्हा करेल त्याला शिक्षा ही मिळेलच. म्हणजे औरंगजेबाचं इथेही कठोर धोरण आहे. त्यानुसार मुसलमानेतर चालीरीतीवर प्रतिबंध घालणे सुरू झाले. त्याकरता सर्वदूर मुहातासिब नेमले. फतव्याची जर अंमलबजावणी झाली नाही तर या नेमलेल्या मुहातासिबला शिक्षा होत असे, त्याचसाठी मुहातासिब नेमले. आता फतवे कसे निघायचे? हिंदूंच्या गुरुकुल, काफिरांच्या म्हणजे त्याच्या मताप्रमाणे गुरुकुल, शाळा आणि मंदिरे पाडून टाकण्याचा फतवा हे नेहमी निघत असे. गुर्जबदार सालिह बहादूर याला मरलानाचे प्रसिद्ध मंदिर पाडण्यासाठी पाठवले, तो एक फतवा. असे अनेक फतवे त्याच्या फतवा ए आलमगिरीमध्ये आहे. हिंदूंचे पवित्र धर्मक्षेत्र काशी विश्वनाथाचे मंदिर पाडण्याचा फतवा, सौराष्ट्रातील सोमनाथ मंदिर पाडण्याचा फतवा, इतकेच नाही तर अनेक प्रसिद्ध मंदिरे पाडून टाकण्याचा फतवा हेही औरंगजेबाने दिले. मथुरेचे मंदिर आपण कसं विसरू, त्याचाही पाडण्याचा फतवा. आणि दुसरी गोष्ट, हसन अली खानामार्फत काफीर बंडखोराची कतल याचाही फतवा, म्हणजे हिंदूंना मारण्याचा सरळ सरळ फतवा. हिंदूंचे पंचांग न बनविण्यासाठी काढलेला फतवा हेही लक्षात घ्या. व हिंदूंची कतल, गंगा स्नानावर कर लावला त्याचाही फतवा. आता आपण कुंभमेळाला वगैरे जातो एवढ्या मोठ्या संख्येनं, लक्षात घ्या काय परिस्थिती असेल हिंदूंवर. हिंदूंवर पळता भूमी थोडी होती बरं. आठ मार्च सोळाशे एकोणऐंशी हे वर्ष फार महत्त्वाचं आहे फतव्यासाठी. खंदेल, सानवेल तसे जवळपासची इतर सर्व मंदिरे पाडण्याचा याने त्या दिवशी फतवा काढला. त्याच वर्षी दोन एप्रिल सोळाशे एकोणऐंशीला काफिरावर जिजिया कर व काफिरांना मोठ्या प्रमाणात धर्मांतर करण्याचा फतवा. जिजिया कर घेणाऱ्याने देणाऱ्याच्या तोंडात थुकावे, काय ही चालीरीती आहे. पंचवीस मे सोळाशे एकोणऐंशी जोधपूरच्या परिसरातील अनेक देवळांची तोडफोड व मूर्त्या दिल्लीतील जामा मस्जिद आहे त्याच्या पायऱ्याखाली पुरण्याचा फतवा. कितीतरी मंदिरांच्या मूर्त्या फक्त जामा मस्जिदीच्या पायऱ्याखाली आहे. उदयपूरचा राणा त्याच्या महाला समोरील मंदिरं व उदयसागर तलावाच्या सभोवतालील एकशे बहात्तर मंदिर जमीनदोस्त करण्याचा याने फतवा ए आलमगिरीमध्ये आदेश दिलेला आहे. बावीस फरवरी सोळाशे ऐंशी चित्तोडजवळील त्रेसष्ट मंदिरे जमीनदोस्त करण्याचा याने आदेश दिलेला आहे, फतवा दिलेला आहे.
तर दहा ऑगस्ट सोळाशे ऐंशी अंबरची सहासष्ट मंदिरे जमीनदोस्त करण्याचा फतवा. काय त्या याच्या राजवटीमध्ये काय हिंदूंवर काय किती कहर आहे. आता एक असाही फतवा काढला, रजपूत सोडून इतर कुठल्याही हिंदूने हत्यार बाळगायचे नाही. हत्ती झाला, अरबी किंवा इराकी घोडा तोही बाळगायचा नाही, त्याच्यावर बसायचे नाही, शस्त्रार्थावर बंदी, पालखीत बसायचे नाही, असाही फतवा काढलाय. असाही aurangzeb आहे, समजून घ्या औरंगजेबाला. हिंदू कारकुनांना सरकारी सेवेतून कायमची मुक्ती. मोठ्या संख्येने नीच व काफीर लोकांची देवस्थाने व भव्य मंदिरे उद्ध्वस्त करावी व त्या ठिकाणी मशिदीचे भव्य मशिदीचे निर्माण करावे. मुसलमानाकडून गोळा केला जाणारा कर, ज्याचं नाव आहे हासिलात, हा केवळ कुराणातील आदेशाने गोळा केला जावा. जिथे जिथे त्यांचा संबंध येतो तिथे कुराण येते. सरकारच्या पैशातून मशिदीची देखभाल, तसेच इमाम, मुअज्जिम व खातीब, तसेच इस्लामी मौलवी व इस्लामी शिक्षक यांना रोजचे भत्ते व भूमिदान इस्लाम हे देण्यात यावं. दरबारातील नृत्य संगीत बंद करण्याचा फतवा, तुला करणे, कपाळाला गंध लावणे, देवतांच्या पूजा अर्चा, हिंदूंच्या प्रथा बंद करण्याचा फतवा, हे हिंदूंनी लक्षात घ्या. काय परिस्थिती असेल आपल्यावर त्या काळामध्ये, ज्या काळामध्ये हिंदू कसा जगत असेल हाच विचार मुश्किल आहे. धर्म परिवर्तनासाठी अनेक वेळा फतवे निघाले. कुठल्याही परिस्थितीत साम दाम दंड भेद वापरून धर्म परिवर्तन करा असाही फतवा आहे. फतवा हे हुक्मे अमल, शहाजहान बंदी, दारा शिकोचा कतल, सुजाची कतल, मुराद बख्श कतल, सर्व भाऊ आहे. सुलेमान शिको पुतण्या, सुलेमान मोहम्मद, सरमद फकीर, फकीर आहे त्याचीही कतल. विचार करा काय बुद्धीचा माणूस असेल. गुरु गोविंद सिंह याची सात व नऊ वर्षाची मुले भिंतीत चिणून मारण्याचा फतवा. तर भरतपूर संस्थानचे गोखला जाट व उदय सिंग यांना हलाल करून मारला. हलाल करूनच नाही तर त्याच्या मुलीला एका मुसलमान सैनिकासोबत निकाह करायला लावला, त्याच्या मुलाला कुराणाचं शिक्षण दिलं. धर्मवीर छत्रपती sambhaji maharaj यांची धिंड काढण्याचा फतवा, त्यांना हालहाल करून मारण्याचा फतवा, हेही फतवे या फतवा ए आलमगिरीमध्ये आहे. तुम्हाला माहीत आहे sambhaji महाराजांची हत्या कशी झाली, मला जास्त सांगण्याची गरज नाही.
रायगडवरही त्यांनी एक फतवा पाठवला पाठवला होता. रायगडच्या पाचाड माती माची इथे त्याने एक शिलालेखच बनवला होता. तो कालांतरानंतर शिलालेख पडला, कुठे गायब झाला माहीत नाही. त्या शिलालेखात लिहिलं होतं, बा ऐदे शाहे आलमगीर गाजी सिकंदरे शान हाजी अबुल रजाक दिजी दर उर्फे रायरी बिना कर के शुद्ध इस्लामगड मशूरे अपाक मुजाजिद करदम इस्तफसारे तारीख कलम बिगरप्त फरजान ताक बिगुप्ता बहरे याजुजी शवाजीश बगो सद्दो नवा बर वस्ता रजाक. त्या रायरी गडाचे तो म्हणतो की आम्ही इस्लामगड नावाने तो प्रसिद्ध झाला. आता इथे दोन नावाचा उल्लेख आहे, एक अबुल रजाक आणि रज्जाक. अबुल रज्जाक तो सोळाशे नव्वद मध्ये नियुक्त झाला, जो तीन वर्ष तिथपर्यंत होता. पण खापी खान म्हणतो इथलं जे बांधकाम आहे, इथलं बांधकाम कोणी केलं असेल तर ते हिजरीमध्ये, म्हणजे इसवी सन पूर्व सहाशे बावीस मध्ये मोहम्मद पैगंबरच्या काळामध्ये ते बांधकाम झालं. आता त्या त्या गध्याला माहीतच नाही का तिथेही शिलालेख आहे वरती म्हणून. आता मी त्याच्याविषयी जास्त काही बोलत नाही, पण त्या रायगडवर सुद्धा याने शिलालेख लावला होता. पण तो समजलाच नाही का रायगडच्या वरती शिलालेख लावावं का माचीला शिलालेख लावावं, कारण कोंझरपासून रायगडचा त्यावेळेस पायथा सुरू होता, पायथा सुरू होत होता, त्याच्यामुळे ती पाचाड माचीसुद्धा तोही किल्ल्याचाच भाग म्हणून तिथं तो शिलालेख लावला. कालांतराने तो दगड पडला. असा रायगडवरही त्याने विचार करा, त्याने फतवा काढला होता. हा aurangzeb या संपूर्ण हिंदुस्थानाला इस्लामची जहागीर बनवण्याचं याचं स्वप्न होतं, पण महाराजांनी त्याचं त्याचं स्वप्न पूर्ण होऊ दिलं नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. महाराजांची काय दूरदृष्टी असेल हेच आपल्याला त्यातून कळते. या फतवाए आलमगीरामध्ये त्याचे फतवे बस बघितल्यानंतर आपल्याला कळते. अन्याय, अत्याचार, कत्तली, मुंडक्यांचे मिनार, औरंगजेबाने काढलेल्या फतव्यांची यादी फार मोठी आहे. या सर्वांचे उत्तर एकच आहे, chhatrapati shivaji maharaj. पिरा पैगंबरा दिगंबरा दिखाई देत, सिद्ध की सिद्धाई गई रही बात रब की, काशी की कला जाती मथुरा मसीद भई, शिवाजी न होते तो सुन्नत होती सबकी, धर्मवीर छत्रपती sambhaji राजे भी न होते तो सुन्नत होती सबकी. अजूनही आमचे हिंदू डोळे लावून झोपून आहे, रात्र वैऱ्याची आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. पुन्हा तुमच्या भेटीला येतो. जय शिवराय.